हमारी मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. हमारे मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. हमारे मांगे पूरी करो, नहीं तो कुर्सी खाली करो. आवाज दो, आवाज दो.
राज्य यांना भेटायला जातो आहोत. ही परिस्थिती येथील स्थानिक प्रशासनाने निर्माण केलेली आहे. कुणालाही आवडत नाही की पायदळ पायी यात्रा करून नागपूरला जाणं. आपण म्हणतो की हे लोकशाहीचं राज्य आहे, पुरोगामी राज्य आहे, या राज्यातलं आपलं घटनेने चालणारं राज्य आहे. येथील जे काही दलित आहेत, आदिवासी आहेत, त्यांना लवकर न्याय मिळाला पाहिजे अशी सगळी व्यवस्था असूनही स्थानिक प्रशासनाची दखल घेत नाही. अगदी छोटे छोटे प्रश्न आहे आणि आम्हाला ही पायी यात्रा करावी लागते. आम्हाला बरं वाटत नाही, मात्र आम्ही ही पदयात्रा करणार आहोत. आणि साधारणतः जे प्रश्न आहेत, लाकूड कामगारांचे प्रश्न आहेत, मका खरेदीच्या संदर्भातले प्रश्न आहेत, आधार कार्ड जे आहे की सर्रास त्याची लूट होते आहे आणि सगळे उघड्या डोळ्यांनी बघत आहेत. मुलांना एक नागपूरला शिकायला गेलेल्या मुलांना टी सी मिळत नाही आहे. शाळांची अतिशय वाईट परिस्थिती आहे, आश्रमशाळांची वाईट परिस्थिती आहे, खाजगी शाळांची वाईट परिस्थिती आहे. तर इथला येणारा समाज जो आहे, येणारी नवीन पिढी आहे, त्या पिढीने काय करावं? आपण सगळ्यांना नोकऱ्या देऊ शकत नाही, तर येणाऱ्या काळात जर नोकऱ्या मिळणार नसतील मात्र किमान शिक्षण मिळावं आणि त्याच्यातून तरी ते स्वतःच्या पायावर उभे होवी होतील असं आम्ही सरकारला विनंती करण्यासाठी जाणार आहोत.
आणि आठवड्याभरात लोकांच्या खात्यामध्ये तरी पैसे मिळावा म्हणून आम्ही पदयात्रा करत आहे.
मेळघाट आणि अचलपूर परिसरातील आदिवासी व अन्य समाजाच्या <clears throat> बांधवांनी मोठ्या प्रमाणात यंदा मकाचं पीक घेतलेलं आहे. त्या मका पिकाला केंद्र शासनाने ठरविल्याप्रमाणे दोन जूनच्या पत्राप्रमाणे चोवीसशे रुपये हमी भाव मिळाला पाहिजे. आणि त्याचसोबतच त्या मका पिकाची नोंदणी करणं, खरेदी करणं, त्याचा मोबदला देणं, खरेदी करण्याची मर्यादा वाढवणं, त्याच्यातल्या टेक्निकल अडचणी दूर करणं आणि या शेतकरी बांधवांना न्याय देणं. त्यासोबतच मेळघाट व अचलपूर परिसरातील लाकूड कामगार आहेत, त्यांनी बरेच वर्ष वन विभाग यांच्यासोबत काम केलं आहे, त्यांना त्यांच्या कामाचा पुरावा पाहिजे आहे. गेल्या वर्षभरापासून ते वन विभागाच्या चकरा मारत आहेत. मेळघाट आणि अचलपूर परिसरामध्ये जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डसाठी लागणारी जी फी आहे ते नियमाप्रमाणे घेण्यात येत नाही आहे. लोकांना सर्रास लुटल्या जात आहे. नियमाप्रमाणे फी घ्यावी असा आग्रह आहे, परंतु ते लोक काही ऐकत नाही.
अ, इतर जे ऑनलाईन कागदपत्र आहेत त्याच्यासाठी पण अ, मोठ्या प्रमाणात अ, पैसे घेतले जातात. नियमाप्रमाणे फी घेतली जात नाही. ज्या लोकांना वन बी अ, शेत जमीन जे वनजमिनीवर शेती केली होती त्या शेतजमिनीचे प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे, मात्र त्याचा सातबारा देण्यात यावा. मोठ्या प्रमाणात लोकांनी वन अधिकार कायद्यासाठी अर्ज दाखल केले आहेत, त्यांची गेल्या अनेक दिवसापासून बैठक नाही होत आहे. अ, मेळघाटमधील जो समाज आहे विविध अ, सुविधेपासून वंचित आहे. मेळघाट परिसरामध्ये मेळघाटच्या कल्याणासाठी अ, प्रकल्प अधिकारी अ, यांची जी नेमणुका केल्या तीन वर्षासाठी करावी. मेळघाटमधल्या बऱ्याच लोकांनी अ, काही मुलांना अ, नागपूरमध्ये त्यांनी इंजिनिअरिंगसाठी प्रवेश घेतला होता, अ, त्यांना त्यांची कागदपत्र मिळाली नाही, तिथलं कॉलेज त्यांना अ, त्यांचे कागदपत्र देत नाही. अशा विविध गोष्टीसाठी आम्ही अ, समस्या घेऊन, समस्यांचं गाठोडं घेऊन अ, माननीय मुख्यमंत्री महोदय Maharashtra राज्य यांना भेटायला निघालो आहोत.